नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. उत्तर प्रदेशमध्ये काही समाजावर अ, समाजकंटकांच्या माध्यमातून अ, त्या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम करण्यात आलं होतं. त्या संदर्भामध्ये आज धुळे जिल्ह्यातील एमआयएम पक्षाच्या वतीने अ, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात येत आहे. आपण त्या ठिकाणची परिस्थिती जाणून घेऊया. मॅडम, काय सांगणार, अ, जे संभल गावामध्ये जे अ, प्रकार झालाय त्याविषयी आपली काय प्रतिक्रिया असेल?
संभल गावामध्ये जे मस्जिदीमध्ये वातावरण तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तिथे जातीभेद खूप मोठ्या प्रमाणात आहे उत्तर प्रदेशामध्ये. योगी बाबांनी फक्त एकच ठरवलं आहे की फक्त मुसलमानांच्या धार्मिक स्थळांना नुकसान पोहोचवणे, मुसलमानांना त्रास देणे. मी त्यांना एक सांगू इच्छिते की असं न करता देशाचं वातावरण जे खूप शांततेत चालू आहे, कारोबार खूप शांततेत चालू आहे, तसं चालू द्यावा.
न्यायालयाचा आदेश असल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस बांधव गेले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी तणावाचं वातावरण, मग न्यायालयाला तुम्ही मानत नाही का? काय सांगणार?
न्यायालय को मानते, लेकिन जो वहाँ की जो सरकार है वो अपने मैं पावर के अंदर चला रही है और उनके हिसाब से न्यायालय भी चला रही है.
तर तेथील जे न्या- अ, वकील आहेत, जैन वकील, त्यांनी त्या ठिकाणी मांडलेलं होतं की अ, आदेश केल्यानंतर हीच पुढची भूमिका प- त्या ठिकाणच्या स्थानिक प्रशासनाने घेतली. काय सांगणार?
हम्म, वकील आणि हे त्यांनी मस्जिदीसाठी जे सर्व म्हणजे दोन तीन तासात त्यांनी निकाल करून दिला आणि त्यांना ते पिटिशन दाखल केली होती. त्याचप्रमाणे त्यांनी दोन तीन तासामध्ये कारवाई सुरू करून दिली. याचे हे म्हणजे नेमकं हे सही नाही आहे.
तर दिवाणी मॅटर चालू असताना ते बरेच दिवसानंतर तो निकाल लागला. मग आता काय, आता नेमकं काय आपली भूमिका काय असणार सर?
हमारी भूमिका अभी ये रहेगी, यूपी के अंदर संभल के अंदर जो जामा मस्जिद है, वो जामा मस्जिद आज से दो ढाई तीन साल पुरानी है, ढाई सौ साल पुरानी है. रहने के बाद में उसका कोई मैटर नहीं था, कुछ नहीं था. हाई कोर्ट ने बोलता है कि भाई इसका अंदर कोई मंदिर है. अब वो तीन साल पुरानी मस्जिद है, तीन सौ साल पुरानी मस्जिद है, अब भाई अभी क्यों दिख रहा हमको? तो सीधा सीधा दिख रहा कि संविधान के साथ में जो संविधान बाबा साहब अम्बेडकर ने जो लिखा है, आज ये बीजेपी सरकार वो उनके हिसाब से चला रहे हैं. वो बीजेपी सरकार चाहती कि भाई यहाँ अपना पूरे इंडिया के अंदर यह मुस्लिम है, आज मुस्लिम को दरगाह बोलो, मस्जिद बोलो, कब्रिस्तान बोलो, इसको ही टारगेट कर रहे. आज उनकी राजनीति करने के लिए बीजेपी सरकार कोई भी कदम उठा रही है.
सर, काय सांगणार, पण त्या ठिकाणी जर न्यायालयाचा आदेश असेल आणि न्यायालयाच्या आदेशाचं पालन जर ते त्या स्थानिक लोक करत असेल तर ते अ,
त्याचा तुम्ही संदर्भ देत असेल, पण आमचं म्हणणं असं आहे की न्यायालयाने जे आपल्याला निकाल दिला, निकालानंतर त्यांनी एकोणावीस तारखेला सर्वे केला. सर्वे केल्यानंतर तेवीस तारखेला ते अचानक पोहोचले. पोहोचताना प्रशासनाने कोणत्याही मस्जिद कमिटीला सूचना नाही दिली, तिकडची शांतता कमिटीला भरोसात घेतलेला नाही आणि भरोसा घेतला घेतलेला नाही. आणि जेव्हा ते तिकडे सर्वे करताना तेव्हा धार्मिक नारे लावतात आणि एक झुंड घेऊन जातात तिकडे प्रशासन. तर याच्यामध्ये आम्हाला असं दिसून आला की प्रशासनाचा मोठा हात आहे. आणि जे न्यायालयामध्ये ते तुम्ही सांगताय की दिवाणी मॅटर होता, न्यायालयाचा मॅटर आहे, तर nineteen nineteen eighty one nineteen ninety वनचा worship place act कुठे गेला? मग व- जे प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आहे नाईन्टीन नाईन्टी वनचा, ते अ, योग्य सरकार मानत नाही का? न्यायालय याच्यावर काय लक्ष देत नाही? ते अ, म्हणजे कानूनचं उल्लंघन नाही का? हे सर्व लक्षात ठेवून जर आपण जर बघितलं असेल तर योगी सरकार असू द्या किंवा मोदी सरकार असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीचे जिथे जिथे सरकार आहे ते तेढ निर्माण करण्याचे काम करत आहे आणि यांच्याकडे कोणतेही विकासाचे मुद्दे नाही, म्हणून हे अ, हिंदू मुस्लिम करून राजनीती करत आहे. आता बघित बघा तुम्ही, दोन दिवसा अगोदर अ, अजमेर शरीफ दर्गा, जे आठशे वर्ष पुराणी दर्गा आहे, तिकडे त्यांनी अ, याचिका मंजूर केलेली आहे. मग हे आम्हाला पूर्ण दिसून येतं की जे आपले ex Chief Justice of India होते, यांचे यांनी हे पूर्ण भांडण लावलेली आहे. ज्यांचे जे स्टेटमेंट होता त्यांच्यामुळे हे पूर्ण भांडण लावलेली लावले गेलेले आहे देशात आणि संविधानाचा पूर्ण उल्लंघन आहे देशात, म्हणून अशी कृती चालू आहे.
तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी एम एम धुळे जिल्हा एम एमच्या पक्षाच्या वतीने संभळ गावात झालेल्या घटनेच्या संदर्भात आज जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यासाठी संपूर्ण एम एम ची टीम ह्या ठिकाणी उपस्थित. कॅमेरा पप्पू अन्सारी, जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय.